सर, मला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं की आता मला लायब्ररीचा लय कमी अनुभव आहे. सर, असं लई पण सिरियसली अभ्यास लय कमी मुलं करतात. एक तर तो सिरियसनेस आला पाहिजे.
बरोबर.
कारण नाही आहे सर, म्हणजे चहा, जेवण, मग मित्र आले किंवा कुठेतरी गेले, मग आणि तो एक स्पेसिफिक पिरियडसाठी असतो. मग तो सिरियसनेस आला पाहिजे, पहिली तर गोष्ट. दुसरी गोष्ट सर, हे जर जर ट्रान्झिट होऊ राहिलं ना, उलट मला वाटतं की एक ऑपॉर्च्युनिटी रॅदर दॅन चॅलेंज आहे.
बरोबर.
म्हणजे नाही का, आपदा में अवसर, आपल्या गव्हर्नमेंटचं जे ब्रीदवाक्य आहे, की उलट पहिला दोन वर्ष कोणाला काही लई कमी समजणार किंवा लई जण हेच विचार करणार आहे का अरे होऊ शकत नाही. कारण आता आत्ताच पॅटर्न आलाय, आत्ताच चेंज होऊ राहिला, आपण अजून सिंक इन होऊ. उलट दोन वर्ष चान्स आहे एम पी एस सीसाठी पण हे आहे की त्यांना पण आधी पायलट बेसिसवर अप्लाय करणंच आहे. उलट त्या चान्समध्ये आपण झालो पाहिजे.
बरोबर.
म्हणजे उलट ते चान्स घेतला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट सर महत्त्वाची की ते करण्याची जिद्दच पाहिजे. मग मग ते रायटिंग प्रॅक्टिस असू किंवा त्याच्यात पूर्ण तुम्ही डीप गेले पाहिजे, त्याशिवाय मग ते शक्य नाही. आणि मग जेव्हा तुम्ही डीप जाताना ते ते सगळं सर मिळून मिसळून एकत्र येतं आणि ते शंभर टक्के होऊन जातं.